सोलापुरात प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहिरात कॅम्पेनवर टीका केली आहे. त्यांनी आरोप केलाय की शिवाजी महाराजांना फक्त मराठ्यांपुरते मर्यादित दाखवून महापुरुषांना जातीमध्ये विभागण्याचा डाव आहे. मराठा आंदोलनानंतर फडणवीस यांना शिवाजी महाराजांच्या पायावर फूल ठेवताना दाखवणे हा आर एस एसच्या सूचनेवरून केलेला कट असल्याचा दावा बच्चू कडू यांनी केलाय. त्यांनी सरकारवर जाती जातीमध्ये आणि महापुरुषांमध्ये भांडणे लावण्याचा आरोपही केलाय. ही जाहिरात राजकीय हेतूने प्रेरित असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. पाहुयात ते काय म्हणाले.
ते व्यवस्थित राजकारण आहे. जाहिरा जाहिरातीवरचा खर्च वेगळा, पण शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचेच आहे असंही दाखवायचा प्रयत्न होत आहे. म्हणजे हे सगळे महापुरुष जाती जातीत वाटून टाकायचे. महात्मा फुलेजी मा-, माळ्यांचा, अहिल्यादेवी होळकर धनगरांची आणि शिवाजी महाराज मराठ्यांचा, बाबासाहेब दलितांचा, असं त्याच्या मागचा उद्देश आहे. मराठ्यांचं आंदोलन संपल्याबरोबर मुद्दामून शिवाजी महाराज त्यांचे हार काय म्हणते फुलं टाकताना देवाभाऊ दाखवले. याच्या मागचं षडयंत्र हे आहे का हे सगळे महापुरुष जाती विभागाचे आहे, व्यवस्थित षडयंत्र आहे. आणि हे सगळं आर एस एस माहिती सांगतोय. व्यवस्थित आम्ही पाहतोय खतम करण्याचं काम, आमच्या जाती जातीत महापुरुषामध्ये भांडण लावण्याचं काम हे सरकार व्यवस्थित करत आहे.
हो, आता ओबीसी आणि बंजारा समाज देखील रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षणाच्या मागणीसाठी आणि
माझं असं म्हणणं आहे का प्रत्येक जातीनं आपापलं आरक्षणासाठी लढावं, करावं, पण कार्यकर्त्यांनी समाज बांधवांनी आपसात भांडू नये, गावातले वाद वाढवू नये. मी कुठल्याही जातीबद्दल बोलणार नाही, कालच शपथ घेऊन सांगितलं. मी शेतकऱ्यासाठी बोलणार. शेतकरी हा सगळ्या जातीत आहे, सगळ्या धर्मात आहे. माझा मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, या माझा दिव्यांग आहे, कामगार आहे, यासाठी मी माझं आयुष्य वाहून घेणार आहोत.
हो, तुम्ही आता बोलताना ऑनलाईन सीएम म्हटलं, काय थोडंसं व्याख्या सांगा.
और तुम्ही सांगा ते चौदाशे चारशे गावचे गोदावरीचा पट्टा पाण्याखाली आला, एक सीएमची व्हिजिट नाही होती ते. अर्धा महाराष्ट्र ओल्या दुष्काळाच्या छायेत आहे, एका ठिकाणी सीएम न दौरा केला का दाखवा. ते ऑनलाईन झाले पुन्हा. उद्धव साहेबांना नाव ठेवायचे, आता हेच साहेब झाले.